तर आता बघा, मी 15 दिवसाचं वाटण काढून ठेवते. तर बहिणीची तब्येत ठीक नाही आहे, तर तिला कांदा खोबऱ्याचं वाटण पाहिजे होतं, मालवणी वाटण तिला पाहिजे होतं. तर मी आता खोबरं किसून घेतलं आहे, जवळजवळ अडीच वळे, म्हणजे 2 नारळ आणि अर्धा नारळ असं अडीच वळे मी किसून घेतले. कांदा टाकला आहे भाजायला. तर आता याच्यामध्ये मी आलं लसूण टाकणार नाही आहे, कारण मला आल्या लसूणची पेस्ट मी बनवलेली आहे, तर याच्यामध्ये नाही टाकून ठेवणार. फक्त याच्यामध्ये मी आता कांदा आणि खोबरं भाजून ब्राऊन करून चांगलं भाजून ठेवते आणि मग सुकं असं वाटून घेणार. तर ह्याच्यामध्ये मी कोथिंबीर वगैरे काही टाकणार नाही आहे, कारण ती कोथिंबीर वरून टाकते. कोथिंबीरचे देठ आणि तर हे बघा, आता मी हे असं सुकं वाटण करून ठेवलं आहे. हे जवळजवळ 10 दिवस चालेल एवढं करून ठेवलं आहे, कारण तिला वेळ नसतो, ती शेतीत काम करत असते, त्यामुळे तिला वेळ नसतो वाटण बिटण काढून ठेवायला. तर मी आली तर मग असं मी तयारी करून ठेवते. आता बघा, मी बनवली आहे चवळीची भाजी, दही शिजायची आहे अजून. तर आज जे वाटण काढलं होतं मी, त्याची भाजी आज मी बनवते. हे बघा, तर असं ह्याचा हे.